पारदर्शी आणि काटकसरीनं कामकाज करत सभासदांचं हित जपणाऱ्या panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्री हनुमान सहकारी पतसंस्थेची बत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली आहे. पतसंस्थेनं यावर्षी सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करत उच्चांकी लाभांश वाटपाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेनं शंभर कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण केल्याचं अध्यक्षांनी सांगितलं. संस्थेच्या वार्षिक सभेत गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. panhala तालुक्यातील कोतोली इथल्या श्री हनुमान सहकारी पतसंस्थेनं पारदर्शी कारभाराच्या बळावर सहकार क्षेत्रात नावलौकिक मिळवलाय. या पतसंस्थेची बत्तीसावी वार्षिक सभा संस्थेच्या सभागृहात उत्साहात संपन्न झाली. संस्थापक अध्यक्ष बळवंत पाटील यांनी तीस वर्षांपूर्वी कोतोली परिसरातील नागरिकांना एकत्र करून पतसंस्थेची स्थापना केली. स्थापनेपासून पतसंस्थेनं आर्थिक शिस्त जपत कायम ऑडिटमध्ये अवर्ग राखलाय. संपलेल्या आर्थिक वर्षात पतसंस्थेला एक कोटी सेहेचाळीस लाखांचा नफा झालाय. पतसंस्थेनं सहा प्रमुख बाजारपेठांमध्ये शाखा सुरू केल्या असून शंभर कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पूर्ण केलाय, अशी माहिती अध्यक्ष बळवंत पाटील यांनी दिली. सभासदांचा विश्वास सार्थ ठरवला असून आता संस्थेचं वटवृक्षात रूपांतर झाल्याचं त्यांनी नमूद केलं. कर्जदाराला पाच लाखापर्यंत विमा संरक्षण दिलं जात आहे. सर्वसामान्य तरुणांना अर्थपुरवठा करून ग्रामीण भागात नवे उद्योजक तयार करण्याचं काम हनुमान पतसंस्थेनं केलंय, असं बळवंत पाटील यांनी सांगितलं. मुख्य व्यवस्थापक भीमराव फिरिंगे यांनी अहवाल वाचन केलं. यावेळी हनुमान पतसंस्था, दूध संस्था, भैरव सेवा संस्थेच्या सभासदांचा आणि कोतोली परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष तानाजी पाटील, दूध संस्थेचे चेअरमन मानसिंग पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकर पाटील, प्रशांत पाटील, सागर वरपे, राजेंद्र गंधवाले, रणजित चौगुले, महादेव पाटील, राम सावंत, प्रकाश पाटील, प्रकाश पोवार, विष्णू रेडेकर, विनायक माने, सतीश सर्वगोडे, प्रकाश कुंभार, कृष्णात पाटील यांच्यासह सभासद उपस्थित होते.